अशीच एक कविता, जोंधळं नावाची कविता आपल्यासमोर ठेवतो, गाण्याचा प्रयत्न करतो. जोंधळ जोंधळ कस डोलत शेतात, जोंधळ जोंधळ कस डोलत शेतात, हिरवस पान कस फुलत मनात, हिरवस पान कस फुलत मनात. वरुण राजाची झाली यंदा कृपा, वरुण राजाची झाली यंदा कृपा, मशागत झाली तिफनीला बैल झुंपा, मशागत झाली तिफनीला बैल झुंपा. माणिक मोती पेरूया शेतात, हिरवस पान कस फुलत मनात. पाखरांचा थवा आला कणीस पाहून, पाखरांचा थवा आला कंस पाहून, आटोळ्यावरून चला फिरवू गोफन, काढणी खोडणी करू आनंदात, हिरवस पान कस फुलत मनात. जोंधळ जोंधळ कस डोलत शेतात, हिरवस पान कस फुलत मनात. धनधान्याची रास खळ्यात पाहून, धनधान्याची रास खळ्यात पाहून, सावकाराचा येतो लगेचच फोन. कमी भावात माल व्यापारी घेतात, हिरवस पान कस फुलत मनात, हिरवस पान कस फुलत मनात. धन्यवाद.